श्लोक 11वा. कायेन मनसा बुद्ध्या केवलैरिंद्रियैरपि योगिनः कर्म कुर्वन्ति संगं त्यक्त्वात्मशुद्धये. अर्थ, कर्मयोगी आत्मशुद्धीसाठी शरीराने, मनाने, बुद्धीने अथवा केवळ इंद्रियांकडूनही आसक्ती सोडून कर्म करत असतात. विवरण. मागील श्लोकात कर्मयोगी आपले कर्म केवळ भगवंताचे म्हणून करत असतो, त्यामध्ये स्वार्थाचा लेश नसल्याने त्याचे बंधन त्याला होत नाही, तो पापमुक्त असतो असे भगवंताने सांगितले आहे. तर या श्लोकात योगी लोकांचे कर्म केवळ प्रकृतीचेच असल्याने ते अनासक्त असते, ती सर्व कर्मे आत्मशुद्धीसाठी असतात असे भगवंत सांगत आहेत. योगी म्हणजे कर्मयोगी, कर्म करण्यातील कौशल्य आणि समभाव ज्याने आपलासा केला आहे असा हा कर्मयोगी कर्म करतो तेव्हा तो शरीराने कर्म करतो, त्यात मन बुद्धी नसते, केवळ शारीरिक क्रिया एवढाच भाव तेथे असतो. म्हणजेच इंद्रिय आपल्या विषयात वर्तन करतात. मनाने कर्म करीत असताना योगीजन शरीराच्या बुद्धीचा किंवा इंद्रियांचा संबंध मनाशी ठेवत नाही, तर बुद्धीचे कर्म करीत असताना शरीर, मन, इंद्रिये बुद्धीशी संपर्क ठेवत नाही आणि या सर्व गोष्टी तो सहजपणे सहज लीलया करतो. अशा कर्मात बंधन निर्माण होत नाही. यामध्ये मी केले ही भावनाही नसते. अर्थातच एकाच वेळी शरीर, मन, बुद्धी फक्त आपापले कर्म कसे करतात याचा विचार आपण पुढील एका उदाहरणावरून समजून घेऊया. आपल्याला काही होत असलं तर आपण म्हणजे पेशंट डॉक्टरांच्याकडे जातात, तर त्यावेळी डॉक्टर त्या पेशंटला हाताने तपासतो, उपचार करतो. त्याचवेळी कानाने त्याचे म्हणणे म्हणजे त्याला काय त्रास आहे हे पण ऐकत असतो. डोळ्यांनी तो त्याचे चेहऱ्यावरील भावसुद्धा पाहतो. तसेच काळजी करू नका, लवकर बरे व्हाल असे आश्वासन देत धीर देतो. तर मनात त्याचे व्याधीबद्दल विचार करीत असतो. बुद्धी कोणता औषधोपचार करावा याचा निर्णय घेते. या सर्व गोष्टी तो एकावेळी वेगवेगळ्या इंद्रियांनी करत असतो, पण त्यातील कोणत्याच क्रियेत तो लिप्त नसतो. अगदी तसेच योग्याचे बाबतीत सर्व अवयव आपापली कर्मे करीत असतात. या सर्वांच्या क्रियांमध्ये तो लिप्त होत नाही. तो कर्मात आसक्ती धरत नाही, कारण त्याला शुद्ध व्हायचे असते. प्रत्येकाने आपल्या शुद्धतेचा विचार करावा. पाण्याने शरीर व अवयव शुद्ध होतात. सत्यपालन केल्याने मन शुद्ध होते. विद्या आणि तपसाधनेने भूतात्म्याची शुद्धी होते आणि ज्ञानाने बुद्धी शुद्ध होते. अशी ही शुद्धीची कर्मे आहेत. शरीराचा स्वामी जो आत्मा तो परमेश्वराचा अंश आहे. तो मुळातच शुद्ध आहे, परंतु देहाशी संबंध आल्याने तो स्वतःला विसरतो. मग शरीर म्हणजे मी, मन म्हणजे मी, माझी बुद्धी अशी त्याची धारणा होत जाते. त्याचे भोवती मी माझे असे अशुद्ध वलय निर्माण होते. यातून बाहेर पडण्यासाठी त्याला स्वतःची शुद्धी करूनच घ्यावी लागते. म्हणून निस्संग होऊन कर्म केले तर आत्मशुद्धी होते हे जाणून योगी सर्व प्रकारची कर्मे अलिप्तपणे करत असतो. जनामध्ये वावरताना तो जनासारखा दिसतो, पण त्याचे अंतरंग मात्र वेगळेच असते. भगवंत असा हा सर्व उपदेश अर्जुनाला करत आहेत. इथे आपण थांबूया.